आणि आजचा अध्याय क्रमांक 27 या ठिकाणी सेवेला सुरुवात करत आहोत. श्री गणेशाय नमः. नमिला महागणपती विद्यादाता मंगलमूर्ती, स्मरण करता विघ्ननाशती कार्यसिद्धी होत असे. नमितो माता वागेश्वरी, जी बैसुनी हंसावरी, विना पुस्तक करी धरी, देई दान विद्येचे, सद्गुरुदयेचे सागर, घालती कृपेची पाखर, माय होऊनी बाळावर, करती वर्षाव कृपेचा, साधू संत सज्जन भगवत भक्त पारायण, तया ते करुणी नमन आशीर्वाद घेत असे. अध्यात्मविद्या आहे घन, भक्ती ज्ञान वैराग्य तीन, हीच असती लक्षण त्या आत्मविद्येची. हवे भक्ती हवे ज्ञान, अंगी वैराग्य परिपूर्ण, तरीच घडे भक्ती साधन, सहाय्य व्हाव्या भगवंत. ह्या तीनही गोष्टी लाभती जरी गुरुकृपा दृष्टी होईल त्या भक्तावरती, तरीच होय हे शक्य. श्री दत्तात्रय अवतार अध्यात्मविद्येचे भांडार, तेच लुटावे अवतार कलियुगी श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटी समर्थरूपी श्री दत्तात्रय विश्वव्यापी, समर्थ नावाप्रमाणे प्रतापी, दिनोद्धारक मायबाप, सद्गुरु रूपे या जगती, कामधेनूची नांदे निश्चिती. सदैव भक्ता संकटी संरक्षती धावूनी, संकटी सहाय्य करती, मार्गी मार्गदर्शक होती, परमार्थ साधना करून घेती, उभे राहून पाठीस. एकदा श्री स्वारी आली असता रामपुरी, रावजी पाटलांच्या घरी करते झाले निवास. सश्रद्ध पाटील दंपती, विठाबाई सद्भक्त होती, स्वामी चरणी श्रद्धा मोठी होती त्या दोघांची. पूर्वी एकदा रावजीने नवस बोलला होता त्याने, स्वामी सहित ब्राह्मण भोजने घालीन म्हणे चाळीसा. अनायासे आले स्वामी, ब्राह्मणा बोलाव निजधामी, भोजन देऊ संधी नामी, आले आहे जुळून या. आज्ञा स्वामींची घेऊन विठाबाई करी पाकशासन, रावजी ब्राह्मण बोलावून आणले ते नवसाचे. एकूण मेळ चाळीसांचा, रावजी बसवे पानांचा, स्वयंपाकही 40 जणांचा, छान सुंदर रांधला, पंक्तीचा मांडला थाट. रावजी म्हणे स्वामी प्रत, चला भोजना पंगत आहे पहा मांडली. तो स्वामीराज काय म्हणते, विप्र जेऊ देत पंक्ती, आपण बसू सरते शेवटी, सारे एकाच पंक्तीस. पाटला घरी स्वामी आले, दर्शन प्रसाद सर्व मिळे. हे कळता गाव झाले गोळा सर्व प्रसादा. प्रसादास या म्हणावे, तरी अन्न कसे पुरावे, ना तरी जनात हंसे व्हावे. संकटी पडली दंपती, हात जोडणी स्वामी पुढती, दोघे पहा उभे राहतील, त्यांची वंदने पाहुणी जाणती, चिंता अन्नपूर्तीची. बाळाची चिंता मातेस, पुत्राची जैसे पित्यास, शिष्याची जैसे सद्गुरुस, सदैव असे ती चिंता. स्वामी समर्थ काय करते, विठाबाई हाक देती, अनेक ती आज्ञा देती. भर टोपली अन्नाची, एक टोपली आणवली, नाना पदार्थांनी भरली, चवडीवर चवड रचली, मोदीवर त्या मोदी, भात भाज्या तुपवरण, खीर पापडी वडे जाण, चटणी कोशिंबीर छान, वरी पोळ्या पुरणाच्या. ऐसी टोपली ती भरता, मागवल्या सर्व देवता, शाळीग्राम खंडोबा सहिता, अन्नपूर्णाई ठेवली. अन्नपूर्णा बसून अन्नावरी, उभय उभय हाता पूजा सत्वरी, करुणी स्वामी घेता करी, देती मग आज्ञेस, घे टोपली माथ्यावरती, प्रदक्षिणा तुळशी भोवती, तीन घालून खाटे घालती, ठेव म्हणती माझ्या. विठाबाईने आज्ञापालन करून केल्या प्रदक्षिणा तिनं. वाडा म्हणती आता अन्न पाहू नका पात्राकडे. ब्राह्मण पाणी बैसवले, संकल्प करून पाणी सोडले, स्वामी नाम उच्चारण केले, दिली अनुज्ञा भोजनास. रुची रुची ब्राह्मण जेवले, पदार्थांची स्तुती करू लागले, सर्वांस पोट भरी वाढले सरे अन्न पात्रीचे.
अन्न जेवढे होते शिजवले ते सर्व होते पात्रे उरले. लोक पोटभर जेवले पंक्तीवरी त्या पंक्ती. पाटील दाम्पत्य मनी म्हणती इतके लोक जेवले पंक्ती तरी पात्रे अन्य असते. ही लीला श्री गुरूंची. जैसे जसे जन जेवती स्वामी पाटील दाम्पत्य मनी म्हणती इतके लोक जेवले पंक्ती तरी पात्रे अन्य असती. ही लीला श्री गुरूंची. जैसे जैसे जन जेवती स्वामी तृप्तीची ढेकर देती. सुहासवदन तृप्त चित्ती मंदहास वदनावर. पाटील दाम्पत्य मनी प्रेम पाझर गुरुप्रेमाचा आलाई गैवर. विठाबाई डोळा पदर वरचेवरी लावत असे. स्वामी नामाचे अनुसंधान इकडे लोका देती भोजन. 40चे 400 जण जाती तृप्त होऊन जनप्रसाद घेऊन जाती. रावजीच धन्यता देती तुझ्यामुळे आम्हा प्रती लाभे म्हणती प्रसाद. गाव लोका झाली पर्वणी स्वामी दर्शन प्रसाद घेऊन सानंदाने तृप्त होणे देते आशिष दाम्पत्य. 40 पात्रांपुरते अन्न तरी जेवले 400 जण. ही स्वामी लीलाच गहन लागेन तो पार कोणा. स्वामी समर्थ त्या दिवशी पूर्ण दिवसाचे उपवासी जेवू घातले निज भक्तासी ऐसी दिन दयाळू. जेव्हा झाली मध्यरात्र तेव्हा पंक्ती संपत. मग सर्व घेऊन समवेत स्वामीराज जेवले. रावजी एके हाती घेतला विठाबाई तुझ्या बाजूला. सेवक वर्ग भोवती बसला. झाले स्नेह भोजन. शेष जे का अन्न राहिले ते गोरगरिबा वाटले. सर्वाधिकांनी तृप्त केले स्वामी प्रसाद देऊन. स्वामी निज भक्तांसाठी अन्नपूर्णा स्वतः होते. रिद्धी सिद्धी ज्यांच्या करते सेवा रात्रंदिवस. स्वामी असता पाटीला काय उणे ते भक्ताला. प्रत्येक रावजी पाटलाला आला अशा प्रकारे त्यांनी दृढ झाली भक्ती. श्री चरणी घातली मिटिंग. अखंड सेवा पाटील करते तत्परने स्वामींची. ऐशा कथा सांगू किती ही तर समर्थांची ख्याती. अशक्य ते शक्य करते श्री स्वामी समर्थ. स्वामी स्वामी घेता नाम सुफल होती सर्व काम. भक्ती असावी निष्काम ते सकल जाणती. तयासी लागेन सांगणे ते जाणते जे भक्त म्हणे. पूर्वी मनोकामने तत्काळ धाव घेऊन. म्हणून सकलांस एक प्रार्थना सोडू नका त्या श्रीचरणा. तेच आधार भक्तगणा गोविंदनय म्हण सांगत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण या गुरुलीलामृत सेवेमध्ये आपण या गुरुलीलामृत या ग्रंथामधील अध्याय क्रमांक 27 याचं श्रवण केलं. तर या अध्याय क्रमांक 27मध्ये ज्याप्रमाणे साक्षात अन्नपूर्णा माता आपल्या भक्तांवर अखंड कृपाआशीर्वाद देते आणि त्या भक्तांच्या घरामध्ये अखंड अन्नपूर्णा मातेचा वास राहतो आणि कधी अन्नधान्याची कमतरता पडत नाही. असाच एक प्रसंग स्वामींचे जे निस्सीम भक्त होते रावजी पाटील आणि त्यांची पत्नी विठाबाई यांच्या बाबतीत घडला. त्यांच्या बाबतीतला हा प्रसंग या अध्याय क्रमांक 27मध्ये आपल्याला वाचायला मिळाला. तर अतिशय <clears throat> श्रद्धावान असे हे जोडपं रावजी पाटील आणि त्यांची पत्नी विठाबाई. तर या रावजी पाटील हे स्वामींची सेवा करत होते आणि स्वामींची सेवा करत असताना त्यांच्या मनात अशी एक इच्छा होती की एके दिवशी आपण स्वामींना बोलवावं आणि स्वामींच्या सोबत त्यांच्याजवळ स्वामी भक्त जे होते त्या एक स्वामी भक्तांना आणि स्वामींना आपल्या घरी स्नेहभोजन भोजन घालावं अशी त्या रावजी पाटलांची एक इच्छा होती. आणि या रावजी पाटलांच्या इच्छेखातर असंच एक दिवशी स्वामी या रावजी पाटलांच्या घरी आली आणि घरी आल्यानंतर मग रावजी पाटलांनी बेत केला की आपण आता योगायोगानं स्वामी आपल्या घरी आलेत, आपण त्यांच्यासोबतचे भक्त मंडळी यांनाही बोलवूया आणि आपण या भोजनाचा, स्नेहभोजनाचा किंवा स्वामींच्या प्रसादाचा आयोजन करूया असं त्यांनी ठरवलं. त्यावेळा रावजी पाटील आणि त्यांची पत्नी विठाबाई यांनी अतिशय छान नियोजन केलं आणि पुरणपोळी, भात, कोशिंबीर, चटणी वगैरे असा पूर्ण पंचपक्वान जसं असतं तसा स्वामींसाठी नैवेद्य तयार केला आणि त्यांच्यासोबत एक येणारी स्वामीभक्त मंडळी यांचं नियोजन करून एक 40 माणसांच्या प्रसादाचं नियोजन या रावजी पाटलांनी आपल्या घरामध्ये केलं. स्वामी आले होते घरामध्ये, त्यांच्यासोबत भक्तमंडळी होती. रावजी पाटलांनी सगळं जेवण वगैरे तयार झाल्यानंतर स्वामींना विनंती केली की स्वामी आपण प्रसाद घ्यायला बसावं, भोजन तयार झालं आहे. त्यावेळी महाराज म्हटले इतर जी मंडळी आहेत त्यांना पहिल्यांदा बसव आणि त्यानंतर मी शेवटी बसतो असं महाराजांनी सांगितलं. पण ज्यावेळेला इतर मंडळींना बसवायचं वेळ आली त्यावेळेला गावातले त्या लोकांना कळालं की रावजी पाटलांच्या घरी स्वामी महाराज आलेत आणि त्यांच्या घरी प्रसाद पण आहे, अशी वार्ता, अशी बातमी सगळ्या गावभर पसरली. आणि बघता बघता प्रत्येक लोक गावातले स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आणि प्रसाद घेण्यासाठी म्हणून रावजी पाटलांच्या घराकडे यायला लागले. एक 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 कर संख्या वाढायला लागली. अनेक लोक दर्शन घ्यायला आले आणि प्रसाद घेण्यासाठी बसायला लागले. रावजी पाटलांना आश्चर्य कोडं पडलं की आता काय करायचं, की आपण तर 40 माणसांना पुरेल एवढाच प्रसाद केला आहे आणि माणसं तर आता यायला लागलेत आणि कुणाला थांबूनही चालणार नाही किंवा प्रसाद नाही असंही सांगता येणार नाही. आता काय चिंतेत पडले, आपण तर थोडाच प्रसाद तयार केला आहे, आता काय करायचं. आणि ह्या दोघांची चिंता स्वामींनी ओळखली आणि स्वामींनी विठाबाईला बोलवलं आणि विठाबाईला सांगितलं ते सगळं जे जेवण तयार केलेस, पोळ्या वगैरे असतील, भात वगैरे असेल, आमटी भाजी असेल काय, ते सगळं एका टोपलीत भर म्हटलं. आणि टोपलीत भरल्यानंतर त्या विठाबाईनं स्वामींच्या आज्ञेप्रमाणे ते सगळं जेवण टोपलीत भरलं. देवघरातले देव आणायला सांगितले. त्यामध्ये अन्नपूर्णे मातेची मूर्ती होती, ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या टोपलीवरती ठेवायला सांगितलं आणि ती भरलेली जी टोपली होती ती विठाबाईला डोक्यावर घ्यायला सांगितली आणि डोक्यावर घेतल्याला सांगितल्यानंतर बाहेर जे तुळस होते त्या तुळशीभोवती 3 प्रदक्षिणा मारायला सांगितल्या आणि त्यानंतर ती टोपली आणून त्या खाटेखाली ज्या ठिकाणी स्वामी बसले होते त्या खाटेखाली ठेवायला सांगितले. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे विठाबाईनं ती सगळी टोपली भरली, टोपली आपल्या डोक्यावर घेतली आणि डोक्यावर घेतली टोपली घेऊन ती बाहेर तुळशीजवळ गेली. तुळशीला 3 प्रदक्षिणा मारल्या आणि स्वामींच्या आज्ञेप्रमाणे जसं सांगितलं होतं की स्वामी ज्या ठिकाणी बसले होते त्या खाटेखाली ठेवायला सांगितलं, त्या ठिकाणी त्या विठाबाईनं ती टोपली अन्नाची ठेवून दिली. आणि हे सगळं झाल्यानंतर मग बाकीची स्वामी भक्त मंडळी जी होती त्यांना जेवायला बसवलं. ती मंडळी जेवून उठली. ते सगळं अन्न वाढायला स्वामींनी आज्ञा केली. बघता बघता अनेक लोक जेवायला बसले आणि बघता बघता एक पंगत, 2 पंगत, 3 पंगत अनेक माणसं यायची, स्वामींचं दर्शन घ्यायचं, प्रसाद घ्यायचे, निघून जायचे. असं करत करत अनेक लोक तो स्वामींचा प्रसाद घेऊ लागले. बघता बघता अखंड गाव त्या ठिकाणी तो प्रसाद घेण्यासाठी आलं आणि 40 माणसासाठी जो प्रसाद तयार केला होता त्या ठिकाणी 400च्या वर माणसं जेवून गेली. रावजी पाटील आणि विठाबाईंना आश्चर्य वाटायला लागलं. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू यायला लागले की ही सगळी स्वामींची कृपा आणि या स्वामींच्या कृपेमुळं हा एक फार मोठा आशीर्वाद त्यांना त्यांच्या घरावर मिळाला. साक्षात अन्नपूर्णा माता त्यांच्यावर प्रसन्न झाली होती. आणि बघता बघता अनेक लोक त्या ठिकाणी त्या रावजी पाटलांच्या घरामध्ये स्वामींचा जो प्रसाद होता ते घेऊन जाऊ लागले, आनंद व्यक्त करू लागले आणि रावजी पाटलांना धन्यवाद देऊ लागले की आज तुमच्यामुळं आम्हाला स्वामींचं दर्शन घडलं आणि त्यासोबत प्रसादही खायला मिळाला. रावजी पाटलांना धन्य धन्य वाटायला लागलं. आतून त्यांना गलबलून आलं आणि स्वामींच्या चरणावर पडून त्यांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तर इतका अखंड कृपा आशीर्वाद स्वामींनी या रावजी पाटलांच्यावर दिला. जशी त्या दोघांची भक्ती होती, रावजी पाटील आणि विठाबाई असतील, जशी त्या दोघांची भक्ती होती त्या भक्तीचं फळ स्वामी महाराजांनी त्यांना दिलं. साक्षात अन्नपूर्णा माता स्वामींच्या रूपामध्ये त्या ठिकाणी त्या रावजी पाटलांच्या घरामध्ये आली होती. आणि हा जो मोठा जो अनुभव आहे तो रावजी पाटलांना स्वामींनी त्यांच्या घरामध्ये दिला. तर अशा प्रकारे तर या 27व्या अध्यायामध्ये आपण रावजी पाटील विठाबाई यांची भक्ती आणि स्वामींनी त्यांना दिलेला अनुभव या ठिकाणी आपण पाहिला. तर जी आज स्वामींनी आपल्याकडून सेवा करून घेतली अशीच अखंडपणे सेवा महाराज आपल्याकडून करून घेत राहू देत. आपण या सेवेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहाल अशी मी आशा करतो आणि रोज जशी विनंती करतो तशी आजही विनंती करतो की तुम्ही या सेवेमध्ये सहभागी होताच, पण आपल्यासोबत एक प्रत्येकानं 10 सेवेकऱ्यांना या सेवेमध्ये जोडलं, म्हणजेच 10 सेवेकऱ्यांच्यापर्यंत या सेवेची लिंक आपण शेअर केली आणि त्या सेवेकऱ्यांना, त्या स्वामी भक्तांना या सेवेमध्ये सहभागी होण्यासाठी विनंती केली तर ही मोठ्या संख्येनं सामुदायिक सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत या सेवेची लिंक शेअर करा आणि आपण या सेवेमध्ये सहभागी व्हा. झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी या ठिकाणी रुजू करूया आणि थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.